तरुण काहीतरी जग बदलू शकतात, because त्यांच्याकडे सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत. जसं की आज आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहे, I T आहे, टेक्नॉलॉजी आहे, अ, अ, आता वेब थ्री पर्यंत आपण पोहोचतो.
हम्म.
म्हणजे अनेक म्हणजे अनेक लेवलच्या त्यांना खूप साऱ्या गोष्टी, जसं तुम्ही बोलले की इन्फ्रास्ट्रक्चर अँड ऑल, त्या सगळ्या गोष्टी त्यांना आहेत.
हम्म.
मग तुमच्या काळातही म्हणजे ज्यावेळेस तुम्ही तरुण होता त्यावेळेसही कदाचित हे इन्फ्रास्ट्रक्चर असेल नसेल, त्या जर्नीमध्ये तुम्ही स्वतः काय अ, अ, काही व्यवसाय करत होता की नोकरी करत होता, की तुमचं त्यावेळेस काय होतं तुमच्या माइंडमध्ये, एक तुम्ही ज्यावेळेस यंगस्टर होता त्यावेळेस?
हम्म. नाही नाही, यंगस्टर तर मी आताही आहे. <laughs> So I am always young.
<laughs>
So it's not about हे, पण मला काय अवेलेबल होतं, जसं या कम्प्युटर क्षेत्राची प्रगती, though I am civil engineer, पण कम्प्युटरची प्रगती मी अशी माझ्या डोळ्यासमोर बघितली की अगदी असं एक बटन दाबल्यानंतर केव्हा तरी ते पुढचं ती डॉस वगैरे काय लँग्वेजेस होत्या त्याच्यामध्ये ते कमांड देऊन एक एक हे करायचे.
ओके. हं. बरोबर.
किंवा मी माझ्या शहरातला पहिला कमर्शियल सायबर कॅफे चालू केला.
क्या बात है!
हां, तर तेव्हा पण ती एक इमेज डाउनलोड होऊन ती दिसायला दहा दहा मिनिटं लागायची.
ओह!
हां, तो काय तो M B P S K K B P S मधला काहीतरी स्पीड असायचा तेव्हा.
<chuckles> स्पीड होता.
आणि आता hundred hundred and fifty M B P S हे माझ्या घरातलं नेटचं कनेक्शन आहे.
बरोबर आहे. बरोबर.
ओके, आणि तेव्हा आपण के बी पी एसमध्ये करायचो.
हां.
तर हे हे समोर झालंय ना, तर याचा अर्थ आम्हाला नव्हतं, आम्हालाही मिळालं आणि आताही मिळतंय ना.
हं. हं.
मी सुद्धा या एरामध्ये सगळ्या यंगस्टर सोबत मी पण आहे ना आज.
बरोबर. बरोबर. अगदी बरोबर.
ओके, पण याचं जे हे बघा, अपॉर्च्युनिटी प्रत्येक एरात आल्या, सोळाव्या शतकात आल्या, अठराव्या शतकात आल्या.
बरोबर.
ओके, राजेंच्या काळातही काय होतं, या देशाचं दैवत छत्रपती शिवाजी महाराज, की त्यांच्या कालखंडामध्ये कुठले होते, व्हॉट्सॲप होते का काय होते, निरोप पाठवायला तेही घोड्यान, तेव्हाचं सर्वात वेगवान माध्यम घोडा होतं.
हं, हं. बरोबर.
पण राजेंनी त्याचा चपखलीने वापर केला, हुशारीने वापर केला त्या घोड्याचा.
बरोबर.
तर आपल्याला अवेलेबल असलेलं इन्फ्रास्ट्रक्चर, मीडियम ऑफ कम्युनिकेशन याचं ॲज अन आंत्रप्रिनर, ओके, तुम्ही किती चलाखीने, हुशारीने वापर करता त्यावर तुमचं यश अपयश अवलंबून आहे, किंवा तुम्ही किती लेवलला जाऊ शकता ते त्यावर अवलंबून आहे.
हं. ओके.
म्हणून अवेलेबल इन्फ्रास्ट्रक्चर वापरता येणे हा उद्योजकामध्ये सगळ्यात महत्त्वाचा गुण असावा असं माझं मत आहे.
हं. हं. ओके, ओके.
हम्म.
आणि अ, एक अ, अजून एक विषय येतो सर, ज्यावेळेस हे इन्फ्रास्ट्रक्चर वगैरे सगळ्या गोष्टी आपल्याकडे असतात. परंतु तरी पण अ, आजकालचा जो यूथ आहे त्यांचं असं म्हणणं आहे की नाही, माझ्याकडे ना लय भन्नाट आयडिया आहे आणि अशी आयडिया आहे ना की एकदा मी चालू केलं ना, मी म्हणजे ते आपलं जसं इत्रीतलं सट सूत्र आहे ना, त्या सट सूत्रासारखं अगदी माझ्याकडे आता पैसेच पैसे येणार आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
बट यार काय करू यार, माझ्या खिशात पैसाच नाही आहे, पैसेच नाही आहेत.
हम्म.
म्हणजे अ, आमच्याकडे फायनान्स नाहीये व्यवसाय चालू करायला.
हम्म.
हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम युथ सध्या सांगतं. तर यावरती आपण काय बोलाल?
नाही, या बाबतीत मी एकच बोलेल. माझे माझे वडील म्हणायचे की अगदी लहानपणापासून त्यांच्याकडनं कायम बोलला जाणारा एक डायलॉग होता.
हं.
ते म्हणायचे, अरे ज्याच्या खिशात शंभर रुपये आहेत त्याच्या बाजाराची पिशवी जर फुल आहे तर त्याच्यात काय विशेष आहे?
हं.
ज्याच्या खिशात दहा रुपये आणि त्याची बाजाराची पिशवी फुल आहे, ओके, तो खरा माणूस, असं ते म्हणायचे.
हं, हं, हं. बरोबर.
तर ज्याला घरातनं पैसे दिले आणि त्याच्यावर त्याने व्यवसाय चालू केला तर त्यात काय विशेष आहे?
बरोबर.
त्याच्यात कसली आली उद्योजकता?
हां.
ज्याच्या खिशात दमडी नाही पण मिलियन्स बिलियन्स ऑफ डॉलर्स उभं करण्याचं ड्रीम आहे, ते एक्झिक्यूट करण्याची घमेंड ज्याच्यात आहे तो खरा उद्योजक.
हं. बरोबर.
Okay, so I always focus on being of an entrepreneur, okay, not about doing of the things.
हं.
ते बीइंग आपल्याला डुईंग देतं.
ओके.
म्हणून मला माझे घरच्यांनी पैसे दिले पाहिजे, माझी खतरनाक आयडिया आहे.
हं.
आयडिया तर शार्क टँकमध्ये पण छप्पन <laughs> आहेत किंवा पायलीच्या पन्नास आहेत, ओके.
छप्पन आहेत. <laughs>
किंवा अगदी आपण जे डेव्हलप कंट्रीज आहेत किंवा सो कॉल्ड डेव्हलप म्हणतो मी, की अगदी अमेरिकेत जाऊन एक चक्कर मारून आले किंवा तिथला घर बसल्या तिथला सगळा डेटा काढला तरी आपल्याला अनेक आयडिया येतील.
हां. बरोबर. खूप भेटतील.
ती आयडिया एक्झिक्यूट करण्यासाठी घरातल्या लोकांना पैसे मागणे म्हणजे आपल्यासोबत त्यांचाही कार्यक्रम लावण्याची व्यवस्था करणे.
हं. <laughs>
कारण जगातलं सर्वात सर्वात रिस्की प्रोफेशन आहे Entrepreneurship.